अंबानीचा लग्न सोहळा चर्चा सध्या खूप गाजतोय. तुम्हाला आम्हाला आमंत्रण नसलं तरी हा सोहळा आपण इन्स्टावरून पाहिलाच. लग्न होऊन बरेच दिवस झाले तरी इन्स्टावरती ते लग्न काही थांबत नाही. पण या सोहळ्यामध्ये बऱ्याच टीकाही झाल्या. जिओचं रिचार्ज एका अंबानी तात्यांनी वाढवलं आणि मग काय, आपला आहेर न कळतच अंबानींपर्यंत पोहोचला. पण या सोहळ्याला अजून एक रंग मिळालाय, राजकीय रंग. तिकडे अंबानीच्या पोरांनी लग्न केलं, पण इकडे सत्ताधारी आणि विरोधी यांनी एकमेकांवरती टीकेचं झोड उठवले. नेमकं काय प्रकरण आणि कसली टीका होतीये बघूया आजच्या भागामध्ये. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं प्राईम संवाद वरती स्वागत. भारतातील आघाडीचे आणि सर्वाधिक श्रीमंतांपैकी असलेले एक उद्योगपती मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी याचा राधिका मर्चंट सोबत 12 जुलै रोजी झालेला विवाह हा देशाच्या राजकीय, कॉर्पोरेट आणि बॉलिवूड वर्तुळातील अनेक दिग्गज उपस्थित असलेला उच्च प्रोफाईल कार्यक्रम होता. आता याला हजेरी कोणाकोणाची, तर बॉलिवूडला अख्खं चुलबंद अवतान होतं. पण याच सोबत अनेक इन्फ्लुएन्सर, कार्डेशियन सिस्टर, रामदेव बाबा ते बालाजीधाम सरकार सगळे उपस्थित होते. याशिवाय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाचे प्रमुख नेत्यांव्यतिरिक्तच राष्ट्रवादीचे शरद पवार, आरजेडीचे लालू प्रसाद, सपाचे अखिलेश यादव यांच्यासह अनेक काँग्रेस मित्रांनी मुंबईत झालेल्या लग्नाला उपस्थिती लावली होती. पण या सगळ्यामध्ये चर्चा होती ती लग्नाला न आलेल्या गांधी कुटुंबाची. आता मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांनी स्वतः गांधींच्या दिल्लीतील 10 जनपथ बंगल्यावरती जाऊन गांधी कुटुंबाला लग्नाचं वैयक्तिक आमंत्रण दिलं होतं. मग का नाही लागली त्यांची हजेरी? तर याच्यात अनुपस्थितीवरून अनेक तर्कवितर्क करण्यात येत आहेत. यावरती काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी rahulgandhi आणि संपूर्ण गांधी कुटुंब हे प्रामाणिक आहे आणि त्यांना देशातील जनतेबाबत कणव आहे, त्यामुळे देशातील शेतकरी आत्महत्या करत असताना, manipur सारख्या ठिकाणी हिंसाचार होत असताना तिथे ते पाहायचं सोडून, त्याची चौकशी करायची सोडून लग्नाला येणं त्यांना पसंत नाही असं सांगितलंय. ज्यावेळी देशातील संपूर्ण राजकीय वर्ग अंबानी कुटुंबातील लग्नाला उपस्थित राहिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतोय, तेव्हा गांधी कुटुंबातील कोणताही सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित राहून सखोल राजकीय आणि नैतिक संदेश देत नाही. जनता त्यांच्या भूमिकेचं कौतुक करते. जवाहरलाल नेहरूंचे वडील मोतीलाल नेहरू त्यांच्या काळापासून नेहरू गांधी कुटुंब सार्वजनिक जीवनात आणि लोकांच्या कल्याणासाठी वचनबद्ध आहे. कोणाला न घाबरणे आणि कोणाच्याही मोहापुढे न झुकणे ही या घराण्याची परंपरा आहे. जर नेहरू गांधी कुटुंबाने राजकारण हा त्यांचा व्यवसाय म्हणून निवडला तर त्यांनी नेहमीच उच्च नैतिक दर्जा राखण्यासाठी कठीण निवडीही केल्या आहेत, असेच छत्तीसगडचे प्रभारी AICC सचिव चंदन यादव गांधी कुटुंबांबाबत म्हणाले आहेत. यातच प्रियंका गांधी यांनीही मौन सोडलंय. अंबानी आणि अदानी यांनी इतर राजकारणी आणि मीडिया हाऊस खरेदी केली असेल, परंतु ते माझ्या भाऊ राहुलला कधीही खरेदी करू शकणार नाही, असं त्या म्हणत सत्ताधारी आणि उद्योगपती यांना मीडिया समोर चांगली चपराक दिली. याबाबत पक्षाच्या अंतर्गत सूत्रांनी सांगितलंय की गांधी कुटुंब दाखवण्यावरती विश्वास ठेवत नाही. सहसा त्यांचे विवाह हे अत्यंत साधे आणि खाजगी प्रमाणात होतात. मग ते जवाहरलाल नेहरू यांचे कमला नेहरू, इंदिरा गांधी, फिरोज गांधी यांच्यासोबत, सोनिया गांधी आणि राजीव गांधी यांच्यासोबत असो, यांचे लग्न हे नेहमीच प्रायव्हेट असतात. बरं, ही अशी त्यांची पहिलीच गैरहजेरी नाहीये. यापूर्वी सहारा इंडिया परिवाराचे संस्थापक आणि भारतातील आघाडीचे उद्योगपती सुब्रतो रॉय यांच्या कुटुंबातील लग्नालाही आमंत्रण असून सुद्धा सोनिया गांधी गेल्या नव्हत्या. याही लग्नाला बडे बडे लोक उपस्थित होते. आता हे झालं गांधींचं, पण मोदींचं काय? मोदी आले होते मुंबईत एका उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी. तेव्हाच नेमकं लागलं अनंत आणि राधिका यांचं लग्न. आशीर्वादासाठी जिओ वर्ल्ड कनेक्शन सेंटर मध्ये ते पोहोचले. आता हा योगायोग नाही का वाटत तुम्हाला? पण असो, लग्नाला जाणं वाईट नाही, पण मोदी यांनी केलेल्या आरोपांचं काय? म्हणजे आता लग्नात रुसवे फुगवे हे असतातच, पण ही आरोपांची भानगड काय? तर यासाठी आपल्याला जावं लागेल लोकसभा निवडणुकीच्याही आधी. मोदी भाजपाची प्रचार सभा, प्रचंड लोकांचा जमाव होता. मोदींचं एक विधान आलं, आदल्या दिवसापर्यंत अंबानी अदानीवरती आरोप करणारे आता शांत काय? हे अंबानी अदानी काँग्रेससाठी टेम्पोने पैसे पुरवतात का? असं असेल तर देशाला याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आता लोकसभा निवडणुकीपूर्वी असं म्हणणारे मोदी निवडणुकीनंतर अंबानीच्या लग्न सोहळ्यामध्ये लग्नाचे लाडू खाताना दिसून आले. अजून एक गोष्ट इथं घडते, स्वामी अविमुक्तेश्वरांपुढे मोदी चक्क नतमस्तक होतात. हे नाव ऐकल्यासारखं वाटतंय का? वाटणारच. या अविमुक्तेश्वरांनीच राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेवेळी मोदींवरती निशाणा साधला होता. सरकार सगळ्या गोष्टींचं नीट पालन करत नाही, राजकीय फायद्यासाठी त्यांचा वापर करताय. एवढंच नाही तर संसदेतील rahulgandhi यांचं हिंदुत्वाविरुद्धचं वक्तव्य, त्याने तर भाजपाच्या हातात आयतं कोलीत दिलं होतं. त्यामुळे राहुल गांधीवरती टीकाही झाली होती. पण या अविमुक्तेश्वरांनीच राहुल गांधीच्या बोलण्याचा तुम्ही जो घेताय तो अर्थ नव्हता असं ठणकावून सांगत राहुल गांधी यांचं समर्थन केलं होतं. अंबानी विरुद्धचे मोदींनी केलेले आरोप आणि अविमुक्तेश्वरांनी भाजपावरती केलेली टीका असं असूनही मोदी लग्नाला आले आणि तिथे manipur वातावरण अजूनही धुमसत असताना तिथे मात्र इतर कुणी पंतप्रधान गेले नव्हते, म्हणून स्वतःही ते गेले नाही, अशी टीका आता विरोधांकडून मोदींवरती होताना दिसते. यावरून मोदींनी फक्त आनंदाच्याच ठिकाणी जायला आवडतं का असाही सवाल उठवल्याचं माध्यमातून दिसून येतंय. बाकी या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय? मोदी आणि राहुल गांधींच्या स्टँडवरती तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.